नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुलाब पिकामध्ये मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याचं महत्त्व काय आहे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर कसा केला पाहिजे, सूक्ष्म अन्नद्रव्य वापरल्यानंतर किंवा मायक्रोन्युट्रिएंट वापरल्यानंतर गुलाबामध्ये काय फायदे होणार आहेत, खरंच सूक्ष्म अन्नद्रव्ये <clears throat> गुलाबामध्ये इतकी फायद्याचे आहेत का, किंवा गुलाब पिकामध्ये संजीवकाचा वापर <clears throat> करणं कितपत योग्य आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस गुलाबाची लागवड करतात, काही शेतकरी ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतायत तर काही शेतकरी पॉलीहाऊसमध्ये गुलाबाची लागवड करतायत. शेतकरी मित्रांनो, <clears throat> open प्रक्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस गुलाबाची लागवड करतोय किंवा पॉलीहाऊसमध्ये ज्यावेळेस शेतकरी गुलाबाची लागवड करतोय, शेतकरी मित्रांनो चॅलेंज दोन्हीकडे आहेत. पॉलीहाऊसमध्ये सुद्धा चॅलेंजेस आणि ओपन प्रक्षेत्रावर सुद्धा चॅलेंज आहेत. पण जास्त चॅलेंज तुमचे ओपन प्रक्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस गुलाब शेती करतोय त्यावेळेस तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध काम करायचं. क्लायमेट हातामध्ये नाही तुमच्या, वातावरण तुमच्या हातामध्ये नाही, ऊन वारा पाऊस, त्यामुळं <clears throat> सकाळचं थंडीमध्ये धुई पडते, ड्यू पडते, त्यामुळं पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव जास्त होतोय, डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव असेल किंवा रोगकीड व्यवस्थापन करताना जी जो त्रास होतोय, त्याचप्रमाणे बॅलन्स न्यूट्रिशन बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम्स येतात ओपन प्रक्षेत्रावर किंवा मग खर्च <clears throat> plus येणारा नफा याचा ताळमेळ बसवणं शेतकऱ्यांना खूप जिकिरीत जाते. म्हणजे गुलाबामध्ये नक्की खर्च करायचा किती आणि उत्पादन नक्की येणार किती याचा ताळमेळ न बसल्यामुळं बरेच शेतकरी काय करतात, गुलाब शेतीमध्ये जे व्यवस्थापन आहे व्यवस्थापन म्हणावं असं लक्ष देत नाही. म्हणजे मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो, गुलाबामध्ये तुमचं बॅलन्स न्यूट्रिशन, संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन जर तुमचं तगडं असेल तर तुम्हाला येणारं जे उत्पादन म्हणतो हे शेतकरी मित्रांनो उत्पादन चांगलं येणार आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील की बाबा संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे काय किंवा बॅलन्स न्यूट्रिशन म्हणजे काय. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करताय किंवा संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन करताय त्यामध्ये कोणत्याही पिकाला जे अन्नद्रव्य लागतात त्यामध्ये तुमचा नत्र, स्फुरद आणि पालाश, त्यामध्ये तुमचा नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश, सेकंडरीमध्ये तुमचा कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर आणि मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, त्यामध्ये तुमचा झिंक आहे, फेरस आहे, मँगनीज आहे, कॉपर आहे, बोरॉन आहे. म्हणजे काय होतं की जशी एन पी के लागत आहेत, जशी सेकंडरी लागते, म्हणजे एन पी के तीन, सेकंडरी तीन, सहा, मायक्रोन्युट्रिएंट सहा, <clears throat> सहा सहा बारा झाली.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करतोय की बाबा गुलाबामध्ये जो सूक्ष्म अन्नद्रव्याचा रोल काय आहे किंवा खरंच जी मायक्रोन्युट्रिएंट आहेत हे गुलाबाला किती लागतात, किती दिवसातनं त्याला गुलाबाला मायक्रोन्युट्रिएंट दिली पाहिजेत, कोणकोणता रोल <clears throat> जी मायक्रोन्युट्रिएंट ते प्ले करत प्ले करतायत. शेतकरी मित्रांनो, <clears throat> micronutrient हे न्यूट्रिएंट नसून ते काय करतात, हार्मोन्सचा बॅलन्स करत असतात, म्हणजे संप्रेरकांचा ते बॅलन्स करतात. त्यामध्ये पहिले जे त्यामध्ये झिंक, झिंक काय काम करतं, झिंक हे तुमचं ग्रोथ हार्मोन्सचं काम करत असतं. बोरॉन काय करतं, तुमचा प्रतिजैविकांचा हा बॅलन्स करतं. फेरस त्यामध्ये काय काम करतं, प्रतिजैविक तयार करतं. मँगनीज काम काय करतं, त्यामध्ये अँटीबॉडीज तयार करतं. आणि मॅग्नेशियम काय काम करतं की तुमचं पेशी विभाजनामध्ये त्यामध्ये मदत करत असतं. जशा आपल्या शरीरामध्ये जशा क्रिया घडतायत, आपण आप जर जी सजीव आहेत, म्हणजे तुमची वनस्पती सजीव आहे, माणूस सजीव आहे, जी सजीवामध्ये ज्या प्रॅक्टिसेस घडतात, ज्या आतनं गोष्टी घडत असतात, सेम त्या तुमच्या वनस्पतीमध्ये सुद्धा घडत असतात. आपल्या शरीरामध्ये जसं अँटीबॉडीज आहे, मँगनीज मँगनीज अँटीबॉडीज तयार करतं. जसं पेशी विभाजनामध्ये मॅग्नेशियमचा रोल हा महत्त्वाचा आहे. झिंक हा तुमचा ग्रोथ हार्मोन्समध्ये चांगलं काम करतं. फेरस, बोरॉन तुमचं प्रतिजैविकांचा बॅलन्स करतं. नंतर तुमचा फेरस हा प्रतिजैविक नवीन तयार करतं. म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की बाबा मायक्रोन्युट्रिएंट, मी तर म्हणेन मायक्रोन्युट्रिएंट हे खत नसून हे तुमचं हार्मोन्स बॅलन्स आहे. म्हणजे पेशी विभाजनामध्ये मायक्रोन्युट्रिएंटचा रोल हा खूप महत्त्वाचा आहे. आणि बरेच शेतकरी काय करतात, मायक्रोन्युट्रिएंट त्या पिकाला देत नाहीत. मायक्रोन्युट्रिएंट पिकाला नाही दिली की तुम्हाला जी वाढ म्हणतो आपण पेशी विभाजनामध्ये लीफ साईज इंडेक्स असेल, स्टेमची जाडी असेल, स्प्राउटिंग असेल, बड साईज असेल, ह्या गोष्टी शेतकरी मित्रांनो गुलाबामध्ये तुम्हाला भेटत नाहीत. बरेच शेतकरी काय करतात, नुसते एन पी के सोडतात त्यामध्ये, म्हणजे नायट्रोजन सोडतायत, फॉस्फरस सोडतायत, पोटॅश सोडतायत, कॅल्शियम सोडतायत, बाकी तुमचा मॅ सल्फर सोडतायत. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा <clears throat> मायक्रोन्युट्रिएंट प्लस तुम्ही त्याच्यामध्ये संजीवकाचा वापर करणं खूप गरजेचं आहे. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की मी सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतो, पण बरेच शेतकरी म्हणतात की बा नक्की सदाबहार फ्लावर स्पेशल नक्की किट आहे का, आहे तरी काय. शेतकरी मित्रांनो, मी मागाशी सांगितलं की जसं त्यामध्ये संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये ना नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, मायक्रोन्युट्रिएंट याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या वनस्पतीमध्ये अमिनो ॲसिड आहे, फॉलिक ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे, जिब्रेलिक ॲसिड आहे. पण <clears throat> त्याला चालना देण्यासाठी आपण काही इम्पोर्टेड संजीवक आहेत सदाबहार फ्लावर स्पेशल किटमध्ये, एकदा त्याला चालना दिली की ते काय करतात, पेशी विभाजनामध्ये चांगली मदत करत असतात. आणि एकदा पेशी विभाजन झालं की तुमचा लिप साईज इंडेक्स वाढणार आहे, तुमचं स्प्राउटिंग वाढणार आहे, तुमचा स्टेमची जाडी वाढणार आहे, स्टेमची लांबी वाढणार आहे, तुमची बड साईज म्हणतो ह्या बड साईज वाढणार आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करा. ब म्हणजे पिकाला एन पी के देताय, मायक्रोन्यूट्रिएंट देताय, सेकंडरी देताय, पण त्याचप्रमाणे जर तुम्ही त्यामध्ये संजीवकाचा जर वापर केला तर तुम्हाला जे रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो, हे रिझल्ट चांगले येणार आहेत. आता महत्त्वाचे विषय लक्षात घ्या की मायक्रोन्यूट्रिएंट पाहू अगोदर आपण आणि नंतर संजीवक पाहू. मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये ज दर तुम्ही <clears throat> दहा दिवसाला गुलाबामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर दहा ते पंधरा दिवसांनी केला तरी हरकत नाही. जर तुम्ही एक एकर तुमचा गुलाब असेल तर तुम्ही दोन किलो हे माय सल्फेट बेस मायक्रोन्यूट्रिएंट सोडू शकता. आणि जर लिक्विडमध्ये असेल तर तुम्ही दोन लिटर मायक्रोन्यूट्रिएंट ड्रिपने खाल्लं द्या. स्प्रेमधनं दर दहा पंधरा दिवसात एकदा स्प्रेला मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करा. चेलेटेड असेल तर अडीचशे ग्रॅम वापरा, बाकी सल्फेट बेस असेल तर पाचशे ग्रॅमचा सुद्धा तुम्ही गुलाबामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, मायक्रोन्यूट्रिएंट खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे तुमचा पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या किंवा तुमचा उन्हाळा, ऋतू तुमचा कोणताही असू द्या, तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा मला शेतकरी विचारतात की गुलाबामध्ये काय होतं की वॉटर सोल्युबल खालनं खतं दिली, खालनं काही मायक्रोन्यूट्रिएंट दिली का बा रोग रोगकिडींचा प्रादुर्भाव जास्त होतो. शेतकरी मित्रांनो, साहजिकच आहे की ज्यावेळेस तुम्ही वॉटर सोल्युबल देता, कारण काय होतं की जे दाणेदार जी खतं असतात, समजा तुम्ही पिकाला एखादा युरिया टाकला, युरियाचं जे कन्झम्पशन आहे, युरिया जे उचलतोय, झाड घेतोय, ते अठरा ते वीस टक्क्याचं आहे. त्यानंतर तुम्ही काही पंधरा पंधरा असतील, मग काही दाणेदार काही खतं असतील, जी तुम्ही दाणेदार जी खतं वापरता त्या खतांचं कन्झम्पशन हे अडतीस ते चाळीस टक्क्याचं आहे. आणि जी वॉटर सोल्युबल खतांचं कन्झम्पशन म्हणतो किंवा उचलण्याची जी ताकद आहे ही साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत आहे. त्यामुळं झाड काय करतं, लगेच ॲक्सेप्ट करते, लगेच ते उचलते. उचलल्यानंतर काय होतं की झाडाने ते ॲक्सेप्ट केलं की पेशी विभाजन स्पीडने होतं. पेशी विभाजन स्पीडने झालं आणि क्लायमेटमध्ये थोडेसे चेंजेस झाले की झाड तुमचं रोग रोगकिडीला लवकर बळी पडतं. लवकर बळी पडल्यामुळं काय होतं की रोगकिडींचा प्रादुर्भाव हा स्पीडने होतो. म्हणजे वॉटर सोल्युबल तुम्ही खतं दिली की झाडाला मध्ये ट्रेस तयार होतो आणि ट्रेस तयार झाला की त्याला त्याला संतुलित परत अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित करणं, फवारण्या करणं, वरणं बॅलन्स न्यूट्रिशन करणं हे खूप गरजेचं असतं. आणि शेतकरी त्यामध्ये चुका करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना जे उत्पादन आहे शेतकरी मित्रांनो, उत्पादन म्हणावं असतं त्यामधनं मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हीच हा प्लॉट पाहताय, हा आपला घरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आता सात महिने कंप्लीट झालेले. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये व्यवस्थापन करता, पहिले सहा महिन्यामध्ये तुमचा बाग तगडा झाला पाहिजे, बाग चांगला पैलवान झाला पाहिजे. मग पुढं चार वर्ष आपल्याला काळजी नाही. म्हणजे फुटव्यांची संख्या असेल किंवा मदरमधनं शूट काढणं असेल, स्टेमची जाडी असेल आणि कमी कालावधीमध्ये बाग चांगला डेव्हलप झाला तर पुढचे चार वर्ष तुम्हाला प्रोडक्शन चांगलं निघत असतं. मग अशी मी उल्लेख केला होता की बाबा बॅलन्स न्यू न्यूट्रिशन व्यतिरिक्त तुम्ही काही संजीवकाचा त्यामध्ये वापर करणं खूप गरजेचं आहे. मी या प्लॉटमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा दर पंधरा दिवसांना त्यामध्ये वापर करत असतो. संजीवका काय काम करतात, पेशी विभाजनामध्ये चांगली मदत करत असतात. <clears throat> Lip साईजला, बडला, स्टेमला, जाडीला, स्पे स्टेमच्या लेंथसाठी संजीवकांचा चांगला <clears throat> त्यामध्ये मदत होते. आणि ज्यावेळेस तुम्ही संजीवकाचा त्यामध्ये वापर करताय सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा, वीस गुंठे क्षेत्रासाठी बोर्डेक्स गुलाब जो तुमचा असेल, वीस गुंठे क्षेत्रासाठी शेतकरी चार ते पाच हजार काडी लावतात किंवा रोपं लावतात. एक <clears throat> एक किट तुम्ही या वीस गुंठे क्षेत्रासाठी वापरा आणि एकदा तुम्ही प्रोडक्ट हे वापरून पहा. ज्या काही ट्रायल्स घेतल्या होत्या, पहिल्या ट्रायल्स मी माझ्या प्लॉटवर अगोदर घेतल्या होत्या, त्याचे काही साईड इफेक्ट होत आहेत का किंवा त्याचे रिझल्ट कसे आहेत, फुटे कसे मेंटेन होत आहेत, जी जाडी म्हणतो आपण, स्टेमची जाडी असेल, स्टेमची लेंथ असेल, बडची साईज असेल किंवा जी आपण पाकळी म्हणतो, जी लेअर आहेत, लेअरसुद्धा वाढण्यासाठी मदत होते आणि मार्केटला चांगल्या दराने या गुलाबाची आमच्या विक्री होत असते. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये ज्यावेळेस तुम्ही झोकून देऊन जर काम केलं, सगळे व्यवस्थापन, पाणी, खत, तुमचं जे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल, बॅलन्स न्यूट्रिशन असेल, सगळे जर व्यवस्थापन तगडे असेल तर तुम्हाला जे उत्पादन आहे शेतकरी मित्रांनो नक्कीच उत्पादन चांगलं मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट घरपोच पाहिजे असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. बाराशे नव्याण्णव रुपयात महाराष्ट्रात कुठेही तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट शेतकरी मित्रांनो मागू शकता. शेतकरी मित्रांनो, या किटाची तुम्हाला खासियत सांगायची झाली तर बरेचसे मार्केटमध्ये किट सुद्धा उपलब्ध आहेत किंवा ते सांगतात की बाबा या किटाबरोबर बारा एकसष्ट आळवणीला द्या, ही किट आहे ह्याच्याबरोबर तेरा चाळीस तेरा द्या, ह्या किटाबरोबर मग एकोणीसशे एकोणीसचा वापर करा. पण या किटात किटाबरोबर कंपनी कोणतंही खत रिकमेंड करत नाही. म्हणजे असं नाही की बाबा तुम्ही किट वापरा आणि त्या बारा एकसष्टचा वापर करा, त्या किट बरोबर पहिल्या आळवणीला तेरा चाळीस तेरा सोडा, एकोणीसशे एकोणीस द्या. प्लेनमध्ये या किटाचे अतिशय सुंदर रिझल्ट आहेत, मी स्वतः वापरतो. म्हणजे कोणतंही त्याला तुम्ही तुम्हाला कोणतंही खत त्याबरोबर द्यायची गरज नाही. जर खत द्यायचं तर मग संजीवक कशासाठी द्यायची, किंवा जर नुसतं तुमच्या संजीवकाचे रिझल्ट आहेत मग खत तुम्ही वापराय का सांगता. त्यामुळं आपण कोणतेही खत त्यामध्ये या किटाबरोबर रिकमेंड करत नाही.
प्लेनमध्ये रिझल्ट घ्यायचे, रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल अगो तर तुम्ही प्लेनमध्ये त्यामध्ये रिझल्ट घ्या. स्क्रीनवर नंबर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि महाराष्ट्रात घर बसल्या कुठे तुम्ही हे किट मागू शकता. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषी हा युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतोय, गुलाब शेतीवर काम करतोय आणि जे गुलाब उत्पादनाचे उत्पादकांचे काही प्रॉब्लेम्स आहेत, शेतकऱ्यांना काही गोष्टी समजत नाही, त्याच्यावर आपण <clears throat> प्रत्येक शेतकऱ्याबरोबर फोन फोनवर बोलणं शक्य नाही. व्हिडिओच्या माध्यमातून आपण असंख्य शेतकऱ्यांशी रोज संवाद साधतोय. लवकरच ग्रुपवर सुद्धा चर्चा झाली की बाबा चर्चासत्र भरवा दोन दोन महिन्यानंतर आपण अंदाज घेतोय बाबा मग शेतकरी किती त्यामध्ये येऊ शकतात किंवा शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुद्धा गुलाब गुलाबाच्या चर्चा सत्र सत्रासाठी जर यायचं असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, म्हणजे आपल्याला त्या त्यानुसार नियोजन करता येईल. आणि गुलाब शेती शेतकऱ्यांना एका छताखाली बसून शेतकऱ्याला त्यामध्ये मार्गदर्शन करता येईल. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी किंवा गुलाब लागवड असेल किंवा व्हरायटी सिलेक्शन विषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.